सिडको परिसरातील प्रबोधनकार ठाकरे नगर येथील पाच गल्ल्यांमध्ये गेल्या पाच महिन्यांपासून नळाला पाणी येत नसल्याने स्थानिक निवासियांनी महानगरपालिकेकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही कारवाई अद्यापर्यंत न केल्याने या घटनेच्या निषेधार्थ आज सकाळी स्थानिक नागरिकांनी भवानी पेट्रोल पंपासमोर माजी नगरसेवक दामू अण्णा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली दोन तास रास्ता रोको आंदोलन केले.
जेव्हापासून या शहरामध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम चालू केलेलं आहे, पण पाईपलाईनचं काम टाकत असताना या शहरातील नागरिकांना अतिशय इतका त्रास होतोय की हा ही जी कंपनी आहे कोणत्याच कॉलनीची लाईन पूर्ण कर अपूर्ण ठेवणं, कुठं जॉईंट न मारणं, कुठं लाईन चालू न करणं. आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही काही विचारायला गेलो तर मनपाचे अधिकारी सांगतात की ते काम एम जी पीचं आहे, एम जी पी ढकलती जी व्ही पी आर आणि G V P R company ढकलती महानगरपालिका. मग आमच्या नागरिकाला जेवढा जर त्रास होत असेल तर हे त्रास कुठेतरी कमी होण्यासाठी आज आमच्या भागातील सर्व महिला भगिनी सर्व नागरिकांनी आम्ही आज हा रोड बंद केलेला आहे. जोपर्यंत ही कंपनी काम चांगल्या पद्धतीने करत नाही.